नमस्कार, मी सौ Jaya Sudhakar Patil. माझ्या कवितेचं नाव आहे ताजमहाल. ताजमहालची ऐकून महती माझ्याही आले मनात एक. ताजमहालची ऐकून महती माझ्याही आले मनात एक. विचारले मग ह्यांना मी पण तुमचं प्रेम आहे का हो नेक? विचारले मग ह्यांना मी पण तुमचं प्रेम आहे का हो नेक? बाई गं तुझ्या डोक्यामध्ये आज कोणते खूळ आले? बाई गं तुझ्या डोक्यामध्ये आज कोणते खूळ आले? लग्नानंतर इतक्या वर्षांनी मनात शंकासूर जागे झाले. लग्नानंतर इतक्या वर्षांनी मनात शंकासूर जागे झाले. शहाजहानने बांधून महाल, शहाजहानने बांधून महाल, मुमताजवरचे प्रेम केले सिद्ध. शहाजहानने बांधून महाल, मुमताजवरचे प्रेम केले सिद्ध. तुमच्यामध्ये पण आहे का सांगा त्याच्यासारखी खरीखुरी जिद्द? तुमच्यामध्ये पण आहे का सांगा त्याच्यासारखी खरीखुरी जिद्द? कपाळावर यांनी मारला हात, कपाळावर यांनी मारला हात, नको मुमताज शहाजहान. कपाळावर यांनी मारला हात, नको मुमताज शहाजहान. प्रेम असावे राम सीतेसारखे, एक पत्नी राम झाला महान. प्रेम असावे राम सीतेसारखे, एक पत्नी राम झाला महान. सवत बिवत नको हो मला, सवत बिवत नको हो मला, ताकीद देते आता ह्यांना सक्त. सवत बिवत नको हो मला, ताकीद देते आता ह्यांना सक्त. पण विशेष काहीतरी करावेच ना, पण विशेष काहीतरी करावेच ना, आपलेही प्रेम करायला व्यक्त. पण विशेष काहीतरी करावेच ना, आपलेही प्रेम करायला व्यक्त. धन्यवाद.